मित्रांनो, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत निम्नस्तर कृषी शिक्षण विद्याशाखेअंतर्गत कृषी तंत्र पदविका 2 वर्ष अभ्यासक्रम प्रवेश प्रक्रिया 2025-26 नोटिफिकेशन हे आलेलं आहे. मित्रांनो बघा, याची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नसाल तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघा, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता कृषीतंत्र पदविका अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया विद्यापीठ स्तरावरून ऑनलाईन पद्धतीने राबविण्यात येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा, जो अभ्यासक्रम आहे तो मराठी माध्यमामध्ये असणार आहे. 2 वर्ष कालावधी आहे. याची पात्रता आहे बघा, उमेदवार महाराष्ट्रातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शालांत परीक्षा मंडळाची माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे इयत्ता 10वी किंवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. मित्रांनो, यासाठी जी माहिती प्रवेश माहिती पुस्तिका आहे ती https://vnmkv.diplomaadmission.com या संकेतस्थळावर दिनांक 4 जून 2025 पासून उपलब्ध करून देण्यात येईल. मित्रांनो, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या व्हिडिओच्या, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डायरेक्ट त्या लिंकवर तुम्ही जाऊ शकता, त्या संकेतस्थळावर तुम्ही जाऊ शकता. आता पुढची जी प्रोसेस आहे, जी की प्रवेश अर्ज करण्यासाठी जी काही तुम्हाला पद्धती अवलंबवायची आहे, यामध्ये बघा, उमेदवाराने https://vnmkv.diplomaadmission.com या संकेतस्थळाद्वारे दिनांक 4 जून 2025 ते 25 जून 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन प्रवेश अर्ज करायचा आहे. या कालावधीनंतर प्रवेश अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध नसेल, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ऑनलाईन प्रवेश अर्ज भरताना उमेदवाराचे पासपोर्ट आकाराचे सध्याचे छायाचित्र, उमेदवाराची स्वाक्षरी, आवश्यक ती संबंधित मूळ कागदपत्रे स्कॅन करून संकेतस्थळावर अपलोड करायचे आहेत. प्रवेश अर्ज किंवा कागदपत्रे हातबटवाड्याने, टपालाने किंवा कुरिअरने पाठवू नयेत. प्रवेश अर्ज भरतेवेळी प्रवेश अर्जाचे शुल्क ऑनलाईन पद्धतीने डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा नेट बँकिंग किंवा UPIद्वारे तुम्हाला भरायचं आहे. प्रवेश अर्ज भरण्यापूर्वी प्रवेश माहिती पुस्तिका व सोबत दिलेली परिशिष्टे काळजीपूर्वक वाचावीत. प्रवेश अर्ज दाखल करण्यासाठी भरावयाचे शुल्क हे खुल्या प्रवर्गासाठी रुपये 400 व आरक्षित प्रवर्गासाठी रुपये 200 आहे. म्हणजे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय, SC, BC, EWS, उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याचे प्रमाणपत्र हे अनिवार्य आहे. ज्यांना आवश्यक आहे त्यांना, म्हणजेच विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय, SC, BC आणि EWS यांना हे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट हे अनिवार्य आहे. तर अधिक अपडेटसाठी चॅनलला Subscribe करा, तुम्हाला मी या ठिकाणी अपडेट देणारच आहे. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये WhatsApp ग्रुपची लिंक दिली आहे, त्या ठिकाणी तुम्ही ग्रुप देखील जॉईन करू शकता. धन्यवाद.